नमस्कार, मी जयश्री शिनगारपुत्रे, शिरूर येथनं बिलॉंग करते. मी ज्योती मॅडमच्या टीममधून आहे. तर मी आलेले आहे तरडोबाची वाडी या ठिकाणी. नंदिनी मॅडमला अमृत ज्यूस दिलं होतं 2 महिन्यापूर्वी. तर त्यांना कशासाठी दिलं होतं आणि काय रिझल्ट आला हे त्यांच्याकडनंच आपण जाणून घेऊया. नमस्कार मॅडम.
नमस्ते, माझं नाव नंदिनी भडे. मी अमृत ज्यूस गुडघे, माझं खूप गुडघा दुखत होतं यासाठी घेतलं होतं आणि माझे पिरियडचे पण खूप प्रॉब्लेम्स होते. मला गर्भाशयाची एक नस नव्हती, तर माझं पोट वगैरे साफ वगैरे नव्हतं होत, जेवण नव्हतं जात, भूक वगैरे नव्हती लागत. पण आता ह्या अमृत ज्यूसने माझे सगळे प्रॉब्लेम सॉल्व्ह झालेत.
आणि तुमच्या गर्भाशयाच्या म्हणजे नेमकं काय झालं होतं?
मला एक गर्भाशयाची नस नाही, गाठी होते, त्याचं ऑपरेशन झालं होतं.
अच्छा.
तर मला प्रेग्नन्सी राहत नव्हती, तर आता मला प्रेग्नन्सी पण आहे.
अच्छा.
मला 1.5 महिना आहे आता.
ओके ओके. तुम्ही हॉस्पिटलमध्ये आतापर्यंत किती खर्च केलात मॅडम?
मी 1 लाख रुपये माझा खर्च झाला आहे 6 महिन्याचा.
त्याचा काही रिझल्ट आला का तुम्हाला?
काहीच रिझल्ट वगैरे नाही, पण अमृत ज्यूसने मला खूप रिझल्ट आला आहे.
ओके. तुम्ही लोकांसाठी काय सांगू शकता मॅडम?
आणि प्रत्येक घरोघरी हे अमृत ज्यूस लोकांनी घेतलंच पाहिजे.
काळांची गरज आहे.
काळांची गरज आहे, खूप गरज आहे.
हो.
त्याचा खूप रिझल्ट आहे, 101% खूप रिझल्ट आहे.
सर्वांनी घेतलंच पाहिजे.
सर्वांनी घरोघरी घेतलंच पाहिजे हे अमृत ज्यूस.
ओके.
मी माझ्या सर्व नातेवाईकांना दिले तर खूप रिझल्ट आला आहे. माझ्या भाऊजाईला पण दिले, माझ्या मम्मीला पण दिले, माझ्या मावस वहिनीला पण दिले, तर त्यांना पण खूप रिझल्ट आला आहे.
Okay,
हो.
thank you.